शासनाच्या ग्रंथालय संचालनालयाच्या संचालनाच्या विद्यमाने पूर्णा येथील उपाली सार्वजनिक वाचनालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा पंधरवडा उपक्रम निमित्तानं भव्य ग्रंथ प्रदर्शन उपक्रम दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत राबविण्याचा संकल्प असून या निमित्तानं महाराष्ट्र वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळींनी या ग्रंथ प्रदर्शनाला भेटी देऊन ग्रंथ ग्रंथांची पाहणी केली. यातच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट देत आग आगळ्या वेगळ्या ग्रंथांची चाळणी केली. यावेळी मुख्याध्यापिका Shrimati R M Raut, Shrimati Seema Phutane, Shrimati R A Kawade, Shrimati Sonali Trimale, Shrimati V Puri, Shrimati Anita Kature, Abhay Dhawale, ग्रंथपाल राम भालेराव, प्रकाश कांबळे, जगताप, सूरज जोंधळेसह आदींची उपस्थिती होती.
जाहीर केलेले आहे आणि या ग्रंथ प्रदर्शनात सर्व जातीचे, सर्व घटकाचे, दुर्बल, वंचित सगळे कुणीही इथं येऊ शकतं. एक ते पंधरा जानेवारी या निमित्तानं आपण संपूर्ण महाराष्ट्रात वाचन सप्ताह दिन साजरा केला जातो. याचे जे बाळशास्त्री जांभेकर जे होते त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा वाचन सप्ताह आयोजित केला जातो. ह्याच्यामध्ये एकही मुलगी वाचनापासून वंचित नाही राहिले पाहिजे, तिला खडखडीत वाचता आलं पाहिजे, तिला सगळ्या सगळ्या समाज सुधारकाच्या ग्रंथाचं नॉलेज भेटलं पाहिजे. अशी सर्व पुस्तके या वाचनालयात उपलब्ध आहेत आणि इथं कोणीही येऊ शकतं. सर्व जातीसाठी, सर्व घटकासाठी वाचनालय खुलं आहे. आणि आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यांच्या विद्यमानाने आमच्या सुद्धा मुली इथं आणलेल्या आहेत आणि इथं खूप समाजसुधारकाची भरपूर माहिती देणारी पुस्तके आणि इवन स्पर्धा परीक्षेची जी सुद्धा गरीब कमकुवत घटकासाठी जर मुलं घेऊ शकत नसली तर अशी महागडी पुस्तके घेऊन त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभा टाकून समाजसुधारकाचा आदर्श आपण जगापुढे ठेवू शकतो. आणि एक ते पंधरा जानेवारीपर्यंत वाचन सप्ताह दिन आपण चांगल्या प्रकारे साजरा करून मुलांना घडवू शकतो. मुली आहेत आमच्या वस्ती शाळेतल्या, अतिशय कमकुवत आहेत, दुर्बल घटकातून आलेले आहेत. तर ह्या वाचनाचा प्रगल्भ गाडा यांच्या बुद्धीवर पडून ह्यांच्या ह्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालं पाहिजे, ह्यांच्यातून सुद्धा एक नवे समाज समाजसुधारक उभे राहिले पाहिजे. या दृष्टीनं आम्ही इथं वेळोवेळी भेट देतो. आमचे विद्यार्थी सुद्धा ह्याच्या कुतूहलानं येतात, इथं ह्या ग्रंथाचं वाचन करतात आणि त्याच्यापासून शिकून मनाशी गाठ बांधतात आणि वाचना वाचनाबद्दल विशेषतः त्यांना गोडी निर्माण होते आणि समाजसुधारकाची सुद्धा त्यांना आवड निर्माण होऊन पुढे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी ह्याच्यातून घडू शकतात. आणि हे एक ते पंधरा जानेवारीचा हा सप्ताह जो आयोजित केलेला आहे हे खरोखरच छान शासनाने प्रकल्प राबवलेला आहे आणि मुलं सुद्धा चांगल्या प्रकारे घडतील आणि पुढील भावी वाटचालीसाठी मी ह्या सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देते. आणि तुम्ही पत्रकार बंधू, मीडिया ह्यांचं सुद्धा मी म्हणजे एवढा मोलाचा सहभाग देऊन तुम्ही आम्हाला भेट द्यायला, तुमचं सुद्धा मी मनापासून सहर्ष स्वागत करते.